सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. मनी गोट पाटल्या हातात करा गोट पाटल्या हातात, आणि चैन लागन पायात बैनत लागन नाकात. जुन्या आपल्या परंपरा ग जुन्या आपल्या परंपरा, जावा भावा बलिल्या घरा ग जावा भावा बलिल्या घरा. अननत घडीली सरजाची बाई साज बशील सोन्याचा. बोले वर बाप वर माई ग बोले वर बाप वर माई, अन हौस आमची ऐका एक ग हौस आमची ऐका एक. अन लय लाडाची हाय बाई लेक ग लय लाडाची हाय बाई लेक. आता एवढं मनावर धरायचं हिचं लगन थाटात करायचं. आता एवढं मनावर धरायचं हिचं लगन थाटात करायचं.